नमस्कार, Nathdeep's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण Nathdeep's Kitchenमध्ये खाताना अजिबात ठसका लागणार नाही किंवा कोरडा वाटणार नाही असा हलकासा ओलसर तरीही मऊ आणि सुटसुटीत असा bhagricha bhat आणि त्याचसोबत झणझणीत अशी शेंगदाण्याची आमटी हा अस्सल मराठमोळा पारंपरिक उपवासाच्या फराळीचा बेत करत आहोत. bhagricha bhat बनवताना तो फार जास्त चिकट बनतो, आमटी खूप जास्त पातळ किंवा घट्ट होते. असं होऊ नये म्हणून साहित्याचं योग्य प्रमाण भरपूर टिप्स सहित मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण bhagricha bhat बनवत आहोत. त्यासाठी मी ते एक वाटी भगर घेतली आहे. इथे ही भगर भाजून घ्यायची आहे, त्यामुळे भात मोकळा होतो, सोबतच चवसुद्धा वाढते. भगर भाजताना सोबतच आपण पाणी गरम करूया. इथे मी तीन वाट्या पाणी घेतलं आहे. एक वाटी भगरीसाठी तीन वाटी पाणी घेतलं आहे. पाणी गरम होत आहे, आपण भगर सुद्धा भाजून घेत आहोत. आता आपल्याला भगर भाजल्यानंतर ही भगर साईडला काढून घ्यायची आहे आणि त्याच पातेल्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप टाकत आहे. आता आपल्याला भाताला फोडणी द्यायची आहे. इथे मी फोडणीसाठी जिरे वापरत आहे. एक सात आठ कढीपत्त्याचे पानं. उपवासाला तुम्ही जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर हे पदार्थ जर खात असाल तर वापरा किंवा प्लेन भात बनवला तरी चालेल. जिरे कढीपत्ता व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्यामध्ये धुतलेली भगर टाकत आहोत. जी भगर आपण भाजून घेतली होती ती नंतर स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यानंतरच ती फोडणीमध्ये टाकली आहे. जर तुम्हाला भगर धुवून घ्यायची नसेल तर भाजायच्या पूर्वीच ती ओल्या कपड्याने पुसून घ्या, तसं केलं तरी चालेल. आता यामध्ये गरम केलेलं पाणी टाकूया. मी आधी सांगितल्याप्रमाणे इथे एक वाटी भगरीसाठी आपण तीन वाटी पाणी घेतलं आहे. हे प्रमाण अगदी अचूक आहे, याच पद्धतीने तुम्हाला ते फॉलो करायचं. आता यामध्ये मी चवीनुसार सेंधव मीठ टाकत आहे. तुम्ही साधं मीठ टाकलं तरी चालेल. भगरीच्या भाताला चांगली उकळी आली की त्यानंतर भात शिजायला फक्त दोन ते तीन मिनिटं लागतात. यावर आता झाकण ठेवूया आणि भात वाफेवर आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तीन मिनिटे आपण हा शिजवणार आहोत. दोन तीन मिनिटं झाली आहेत. आता आपण भात बघूया. तुम्ही पाहू शकता इथे भात एकदम ओलसर आहे, पण त्यातलं पूर्ण पाणी आटलं आहे. भगरीचे सीत आपल्याला मोकळे दिसत आहेत. आता इथे मी गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद करून पाच मिनिटं यावर झाकण ठेवून हा भात असाच ठेवायचा. आता आपण आमटी बनवण्याची तयारी करूया. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. हे भाजलेले शेंगदाणे आहेत. या शेंगदाण्याचे मी टरफलं काढून घेतले आहे. हे मिक्सर जारमध्ये टाकत आहे. त्याचसोबत एक चार ते पाच हिरव्या मिरच्या मी चॉप करून घेतल्या आहेत. एक इंच आलं, सोबतच दोन चमचे सुकं खोबरं. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं वापरलं तरी चालेल किंवा खोबरं नाही वापरलं तरी चालेल. आता आपण हे मिक्सरमधून वाटून घेऊया. इथे मी हे मिक्सरमधून वाटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता हे बऱ्यापैकी चांगलं वाटलं गेलं आहे. आता यामध्ये मी पाणी टाकत आहे. सुरुवातीला आपण पाणी न टाकताच वाटलं होतं, आता पुन्हा पाणी टाकून वाटायचं.
पुन्हा एकदा पाणी टाकून हे वाटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता याची पातळ पेस्ट तयार झाली आहे या पद्धतीने. याच पद्धतीने तुम्हाला याची हलकीशी दरदरीत पेस्ट तयार करायची आहे. शेंगदाण्याच्या आमटीचं वाटण तयार आहे. आपण आता आमटीला फोडणी देऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी तीन चमचे तेल टाकत आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकायचं एक टेबलस्पून जिरं, दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं. कढीपत्ता जिरे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे. ही प्लेन मिरची पावडर आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचे मसाले ॲड नाही, म्हणून ती उपवासाला चालते. आता यामध्ये एक वाटी मी बटाट्याचे काप टाकत आहे. इथे मी उकडलेला बटाटा घेतला आहे. तुम्ही कच्चा बटाटा वापरला तरी चालेल, पण उकडलेला बटाटा छान लागतो. बटाट्याच्या दोन तीन फोडी मी कुचकरून टाकत आहे, म्हणजे आमटीला व्यवस्थित दाटसरपणा येईल. बटाटा चांगला तेलामध्ये परतला की यामध्ये टाकूया शेंगदाण्याचं वाटण. इथे गॅसची फ्लेम वाढवली तरी चालेल. शेंगदाण्याचं वाटण तिखटामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण आता पाणी टाकणार आहोत. पाणी किती टाकायचं तर तुम्हाला ज्या पद्धतीची आमटी पाहिजे, पातळ पाहिजे असेल तर पाणी वाढवू शकता किंवा घट्ट पाहिजे असेल तर थोडं पाणी कमी करू शकता. इथे साधारणतः मी चार वाट्या पाणी टाकलं आहे. हे पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. सुरुवातीला आमटी पातळ वाटत असली तरी आमटी उकळून तयार झाल्यानंतर ती दाटसर बनते. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मी सेंधव मीठ घेतलं आहे, तुम्ही कुठलंही साधं मीठ घेतलं तरी चालेल. मीठ पण आमटीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आमटीला छानसा कड आला आहे आणि यावर मी आता कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आमटीला व्यवस्थित कड येऊन द्यायचा. मी आमटीवर झाकण ठेवलं नाही. जर तुम्ही इथे झाकण ठेवलं तर ती पटकन उतू जाते, त्यामुळे झाकण न ठेवताच तिला उकळी येऊ द्या. इथे आपली परफेक्ट अशी आमटी तयार आहे. खूप जास्त पातळ किंवा घट्ट नाही, भातासोबत खाण्यासाठी जशी आमटी हवी तशीच योग्य प्रमाणात इथे आमटी तयार आहे. ही आमटी बनवायला फक्त पाच मिनिटं लागतात आणि परफेक्ट अशी आमटी तयार होते. आमटी आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये सर्व करूया. गार्निशिंगसाठी थोडीशी मी कोथिंबीर टाकत आहे. आमटी तयार आहे, भात तयार आहे. आधीचा भात आपण ओपन करून बघूया. अजूनही त्यामधून वाफ जात आहे. भात पूर्णपणे थंड झाला नाही, पण हा भात फार मोकळा सुटसुटीत झाला आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर भगरीचा शीतनशीत वेगळा होईल एवढा तो मोकळा सुटसुटीत भात झाला आहे. तुम्ही पाहू शकता इथे भात अजिबात चिकट नाही, भगरीचं प्रत्येक शीत मोकळं सुटसुटीत झालं आहे. तर इथे या प्रकारे झणझणीत शेंगदाण्याची आमटी आणि फोडणीचा bhagricha bhat तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.